तर आजी, तुम्हाला क- नेमकं काय त्रास व्हायचा आणि कशा कशा गोळ्या खायच्या तुम्ही? तुम्हाला जो अल्सर झाला, जी आतमध्ये आतड्यांना, जिभेला जखमा झाल्या, आतमध्ये आल आतड्यांना जखमा झाल्या, म्हणजे अल्सरचा प्रकार झाला, तर किती दिवसापासून तुम्हाला त्रास व्हायचा आणि त्याच्यावर रोज रोज गोळ्या खात होते तुम्ही?
आता काय थोडंसं दुखलं का लगेच गोळी घ्यायची खायची.
दुखली तरी खायची,
हां.
आता आम्ही असलो नसलो तरी मग काय
मग हे दुखायला लागलं का डॉक्टरकडे नेलं का डॉक्टरांनी गोळ्या दिल्या का त्या खायची मी.
हां.
त्याच्यानंतर
मग तर
पण तुम्ही पण मेडिकलमधून जाऊन गोळ्या खात असाल ना?
उद्या ना काही एखादा
नाही, एवढे नाही मेडिकल, मग हातापायांच्या दुखायला लागल्या आणायची बुवा.
हां. हां.
दुकानातून
मग आपल्या हा
मग तेच ना, मग मेडिकलमध्ये जाऊन.
आणायचं.
हातापायांच्या आणि आपल्या सरकारी दवाखाना राहतात त्याच्यातल्या
मेडिकलमध्ये ना मेडिकलमध्ये
हां.
आणायच्या. तुम्हाला गरम पडत होत्या, मी काय त्या खाल्या नाही.
पण आता एवढं झालं ना, खाऊन खाऊन बसले आधी.
आणि मग एवढं हा झालं, पण मग आता काय करा असं माहिती का वय
हा.
हे किती दिवसापासून गोळ्या खात होत्या अशा?
मग. आता ते गंधीच दुखणं नाही दादा ये.
हो, ते आता बरेच दिवसापासून चालू आहे.
हां.
मग दिसतं दुखणं तसं चालू दुखायला लागले आणि दवाखान्यात नेलं का गाडी केली का
पण आता एवढ्या महिना पंधरा दिवसापासून आहे ना जास्तीच वाढतं.
हां.
मग आपण गोळ्या आणा खावा.
मग ती म्हणली का माझं दुखत आहे, मग आपण गोळ्याचं आणायचं नाही, पण मग
हा,
हां.
कोण घरात नसलं का मग एखाद्या पोराला आणायला लावायची किंवा मग
आणायची मग तेवढं पुरतं तेवढं पुरतं बंद व्हायचं. मग काय करायचं?
हां, पण त्यांनी काय वाढवा झाला पण कळालं ना.
त्याला.
आता तुमच्या कमरात गॅप होता, तिथून नस दबलेली होती. पण त्याच्यावर ते दुखणं कमी करण्यासाठी तुम्ही काय केलं, गोळ्या खायच्या, पेनकिलर खायचे.
गोळ्या, हा हा.
त्या गोळ्या खाण्यामुळे आतमध्ये आतड्यांना काय जखमा झाल्या. हां, त्याच्याने काय झालं, तुमच्या किडनीला त्रास, लिव्हरला त्रास, पोटाचा त्रास, बरोबर का नाही?
हम्म.
तर याच्याने काय होतं, उष्णता भडकते आणि वेगळंच काहीतरी प्रकार होऊन जातो. त्याच्यामुळे जास्त गोळ्या खायच्या नाही.
आता आठ दिवस पंधरा दिवसापासून गोळ्या नाही खात.
हां. हां, असं आहे.
नाही खात आता तेवढ्या, फक्त त्या याच्या गोळ्या खाऊ, त्या याच्या गोळ्या खाऊ का या.
आणि गोळ्या खाऊन काय होतं समजलं ना? अल्सर होतो.